कोकणचा बुलंद आवाज, Kokan चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan चोवीस तास.
जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातील उद्योजकांमार्फत जिल्ह्यात एक हजार सदोतीस कोटींची गुंतवणूक होणार आहे. रत्नागिरी उद्योजकांसाठी उद्योग हब बनत चालली आहे. पर्यावरणपूरक उद्योग प्रकल्प तसेच पर्यटन प्रकल्पासाठी महिलांनी आता पुढे आलं पाहिजे, असे आवाहन उद्योगमंत्री तथा पालकमंत्री रत्नागिरी जिल्हा डॉक्टर उदय सामंत यांनी केले आहे.
साठी अतिशय महत्त्वाचा असा कार्यक्रम आहे. आणि आजच्या या उद्योग परिषदेच्या निमित्तानं या रत्नागिरी जिल्ह्यात एक हजार सदतीस कोटीची गुंतवणूक ही स्थानिक लोकांच्या माध्यमातून होते आणि म्हणून स्थानिक उद्योजकांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि तुमचं अभिनंदन देखील करतो. या जिल्ह्याच्या उद्योग क्षेत्राच्या जडणघडणीमध्ये आपण सुमारे एक हजार सदतीस कोटीचे इन्व्हेस्टमेंट पुढच्या वर्षी करणार आहात. महिलांचं देखील मनापासून कौतुक करतो की राज्याच्या उद्योग विभागाची जी क्लस्टर स्कीम आहे ती लांजामध्ये, राजापूरमध्ये, चिपळूणमध्ये, दापोलीमध्ये सगळ्या महिलांनी अंगीकारली आणि त्याच्यातनं देखील लाखो रुपयाचं अनुदान हे माझ्या विभागाकडनं तुम्हाला दिलं जाणार आहे. व्यासपीठावर स्मितलताई देखील आहेत, कांचनताई देखील आहेत. एकही क्लस्टर रत्नागिरीमध्ये नाही याची नोंद आपण देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं घेतली पाहिजे. कारण मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमधनं महाराष्ट्रातलं सगळ्यात जास्त टार्गेट जर कोणी पूर्ण केलं असेल तर माझ्या रत्नागिरी जिल्ह्याने केलंय. त्याचा देखील स्वाभाविक अभिमान आणि स्वाभिमान हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आमचे अधिकारी इथं आहेत, त्यांचं देखील मनापासून मी कौतुक करतो, त्यांनी देखील मेहनत घेतली. आणि विशेषतः सगळे बँकवाले जे माझ्यासमोर बसले त्यांना मनापासून मी धन्यवाद देईन की मागच्या वर्षी जो ट्रेंड पडलेला होता तो शंभर टक्के बदलण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून केलं, त्याबद्दल तुमचं देखील कौतुक आणि तुमचं देखील अभिनंदन आहे. कारण माझी भूमिका राज्याचा मंत्री म्हणून हीच आहे की ज्यावेळी बँकेमध्ये एखादा तरुण किंवा तरुणी कर्जासाठी येते त्यावेळी त्याचं जर कर्ज होणार नसेल तर त्याच दिवशी जर आपण त्याला सांगितलं तर त्याच्या डोक्याला मनस्ताप होत नाही किंवा त्याला स्वतःला मनस्ताप होत नाही. परंतु दहा वेळा त्याला तुम्ही नाचवणार आणि दहाव्या वेळी तुम्ही त्याला सांगणार तुझं आता आम्ही कर्ज प्रकरण प्रकरण मंजूर करणार नाही, तर त्यावेळी त्याला मानसिक त्रास होऊ शकतो. परंतु मला असं वाटतं की महाराष्ट्रामधला आमचा रत्नागिरी जिल्हा बँकेच्या दृष्टीनं देखील आज एक नंबरला राहिला आहे, त्याबद्दल बँकेच्या सगळ्याच अधिकाऱ्यांना मला धन्यवाद दिले पाहिजे आणि तुमचं कौतुक देखील केलं पाहिजे.
रत्नागिरी येथील स्वयंवर मंगल कार्यालयामध्ये जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेचे उद्घाटन उद्योगमंत्री डॉक्टर सामंत यांच्या हस्ते झाले. यावेळी एम I D सीच्या प्रादेशिक अधिकारी वंदना खरमाळे, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अजिंक्य अजगेकर, राहुल पंडित, महेश म्हाप, सुदेश मयेकर, कांचनताई नागवेकर आदी उपस्थित होते. स्थानिक उद्योजकांच्या माध्यमातून एक हजार सदोतीस कोटींचे सामंजस्य करार झाले. यात प्रामुख्याने लोटे परशुराम येथे सुप्रिया केमिकल्स पाचशे पन्नास कोटी गुंतवणूक करणार आहे.
एम एस एम ईच्या माध्यमातून पाचशे कोटी गुंतवणुकीचा समावेश आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमात एकशे पंधरा टक्के उद्दिष्ट पूर्ण करत जिल्हा प्रथम क्रमांकावर राहिला आहे. सबसिडी देण्याचे प्रमाण अठ्ठ्याण्णव टक्के आहे. मागच्या वर्षी एक हजार कोटींचे विस्तारीकरण झाले. त्यातील सातशे कोटींची अंमलबजावणी झाली असून तीनशे कोटींची वर्षभरात अंमलबजावणी पूर्ण होणार आहे. परकीय गुंतवणुकीसाठी दावोसला तीन वेळा गेलो. रेड कार्पेट ही संकल्पना पुढे आणली. शहाण्णव हजार कोटींची राज्यामध्ये गुंतवणूक झाली. C M E G P योजनेमध्ये एकशे सतरा टक्के विदर्भ कोकण ग्रामीण बँकेने कर्ज मंजूर करून सर्वात चांगली कामगिरी केली. त्याचबरोबर कोटक महिंद्रा बँकेनेही चांगली कामगिरी केली आहे, असे उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी म्हटले.
आज उद्योग परिषद ही दोन वर्षापूर्वी सुरू झाली. मी उद्योग परिषद सुरू करत असताना असं सांगितलं, मी सलग तीन वेळा दावोसला गेलो आणि दावोसला गेल्यानंतर त्या स्वित्झर्लंडमध्ये आम्ही रेड कार्पेट टाकून पाचशे कोटी, हजार कोटी, दोन हजार कोटी, वीस हजार कोटीच्या सगळ्या उद्योजकांना बोलवतो आणि त्यांना रेड कार्पेट ही संकल्पना आम्ही जी पुढे आणली त्या रेड कार्पेटवर त्यांना आम्ही त्यांचा सत्कार करून एमओयू करतो. मग जर दावोसला जाऊन आम्ही परकीय गुंतवणुकीसाठी सत्कार करतो तर माझ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये दरवर्षी जी काही गुंतवणूक होती त्यांचा देखील आदरानं एमओयू झाला पाहिजे. ही संकल्पना महाराष्ट्राच्या उद्योग विभागात पहिली आली आणि मागच्या वर्षी शहाण्णव हजार कोटीचे एमओयू ते महाराष्ट्रामध्ये झाले स्थानिक लोकांचे. आणि आज महाराष्ट्रातला पहिला कार्यक्रम रत्नागिरीमध्ये होतोय आणि त्या रत्नागिरीमध्ये एक हजार सदतीस कोटीचे आम्ही एमओयू करतोय. आणि मला खात्री आहे या वर्षी या उद्योग परिषदेच्या माध्यमातून किमान दीड लाख कोटीपर्यंत आम्ही पोहोचू आणि एक लाख तरुण तरुणींना आम्ही रोजगार देऊ. शेवटी आपण जे अल्ट्रा मेगा प्रोजेक्टसाठी करतो ते देखील आपण एक कोटी, दोन कोटी, चार कोटी, पाच कोटीच्या उद्योजकांसाठी केलं पाहिजे, कारण ते देखील माझ्या दृष्टीनं अल्ट्रा मेगा प्रोजेक्ट असण्यासारखीच आहे. जसा पाच हजार कोटीचा मालक आम्ही त्याला मान सन्मान देतो, तसा माझ्या पन्नास लाखाच्या उद्योजकाला देखील मान सन्मान मिळाला पाहिजे. ही भूमिका राज्यामध्ये मी घेतली आणि त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आज मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा या तीन वर्षाचा आलेख जर आपण बघितला तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. त्याच्या अगोदरपासून मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना सुरू आहे, पण मागच्या तीन वर्षामध्ये आपण फक्त फेसबुक सरकारच बघितलं असल्यामुळं त्या तीन वर्षामध्ये फक्त साडेसात हजार उद्योजक तीन वर्षामध्ये करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि ज्यावेळी राज्याचा उद्योगमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी झालो आणि आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली मी उद्योगमंत्री म्हणून पुन्हा काम करतोय, मला सांगताना अभिमान वाटतो की आम्ही या तीन वर्षामध्ये
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.